नमस्कार. खरं तर मला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खूप उशीर झालेला आहे, पण म्हटलं चला बरेच जणांची अजून खरेदी बाकी असेल म्हणून म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवावा. या ठिकाणी बघू शकता ठाणे मार्केटमध्ये मेन जांभळी नाक्यामध्ये या ठिकाणी ब्राह्मण सभा ठाणे या ठिकाणी इको फ्रेंडली गणपती सजावट या ठिकाणी सुरू आहे.
श्री समर्थ एंटरप्राइजेस दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 2025 ला आपल्यासाठी मखरचे खूप सारे व्हरायटीज घेऊन आलेले आहेत. तरीही तुम्ही एकदा भेट द्या. आमच्याकडनं या वर्षी जर तुम्ही मखर घेतलं, नेक्स्ट इयरला त्याच अवस्थेत तुम्ही आम्हाला जर रिटर्न केलं तर तुम्हाला 30% तुमच्या ऍक्च्युअल बिलावर डिस्काउंट मिळेल. धन्यवाद.
आतमध्ये गेल्यानंतर मला खूप छान छान असे मखर या ठिकाणी पाहायला मिळाली. मी पहिल्यांदाच ऍक्च्युली जसं तुमच्यासाठी काही व्हिडिओज नवीन असतात त्याचप्रमाणे माझ्यासाठी देखील काही गोष्टी या ठिकाणी नवीनच असतात, नव्याने मला या ठिकाणी दिसतात. तर मग म्हटलं चला मला पण नव्यानेच काही गोष्टी माहिती होतात. तर या ठिकाणी म्हटलं चला तुमच्याशी देखील हा व्हिडिओ शेअर करावा. अतिशय छान छान बघू शकता मखर वगैरे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि तुमच्यासाठी जर काही व्हिडिओ महत्त्वाचा ठरला, उपयुक्त ठरला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या ठिकाणी बघू शकता अतिशय छान छान आहेत हे मखर.
या मखरांबद्दल वगैरे कशामध्ये हे?
हे फोम पुट्टा कार्डबोर्डमध्ये, हे फायबरमध्ये पूर्ण.
अच्छा, फायबरमध्ये हे.
हा.
त्याच्यात पण पाणी वगैरे वाहतं ना?
हा, पाणी होतं.
अच्छा, समोरचं पण छान आहे. सगळे फायबरमध्ये आहेत का हो?
हा, पूर्ण सगळे फायबर.
अच्छा.
हे फोटो फोटो फ्रेममध्ये इथे पुट्ट्यामध्ये, फोममध्ये.
आणि फोटो फ्रेममध्ये, पुठ्ठ्यामध्ये.
हा.
कितीला आहेत हे समोरचे? नंदीचा ते पिंड वगैरे आहे तो.
पिंड 4000 रुपयाला आहे, हे 3500 रुपयाला आहे, हे 3500 रुपयाला आहे, हा 4000 रुपयाला आहे, तो 4000 रुपयाला.
अच्छा, हा कितीला बोलला?
शिवलिंग हे 4000 रुपयाला.
4000 ना. आणि समोरचा आहे तो?
हा हत्तीचा 5500ला आहे.
किती?
5500.
5500. आणि हा वटवृक्षाचा आहे तो?
स्वामी समर्थ 2500 रुपयाला आहे. हे मोठंवालं 5500 रुपयाला पूर्ण सेट घेतला तर हा, पूर्ण फोल्डेबल आहे.
फोल्डेबल नसतील ना हो? फोल्डेबल आहे. हा कितीला बोललात तुम्ही?
पूर्ण सेट घेतला तर 8500ला पडेल.
8.5.
फक्त पाठीमागचं बॅगचं झाड घेतलं स्वामी समर्थ 5500 रुपयाला पडेल.
अच्छा.
मखर 8500.
हां.
मीडियम साईज पण ठेवली ना? 4200.
Medium size.
हे पण छान आहे.
या ठिकाणी पाहू शकता केदारनाथ थीम मध्ये तुम्हाला या ठिकाणी मकर पाहायला मिळेल. संपूर्ण हा सेट अतिशय छान वाटेल. तर हा केदारनाथ सेट आपल्याला कितीला मिळणार ते आपण पाहूया. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही 8000ला तुम्हाला संपूर्ण सेट मिळेल. असे अनेक सेट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. खूप छान छान मखर मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. या ठिकाणी बघू शकता लोकांची गर्दी वगैरे खरेदी वगैरे चालूच आहे या ठिकाणी. तर हा समोरचा दिसतोय तो 4800ला तुम्हाला या ठिकाणी मिळेल. ऍक्च्युली आतमध्ये पण खूप सारे मखर आहेत, तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. या ठिकाणी बघू शकता हा पुढे अशा प्रकारे मखरचा पूर्ण सेट या ठिकाणी तयार आहे डेकोरेशन वगैरे करून. पुढे आपल्याला ना तुळजाभवानीचा हे संपूर्ण मखर जे आहे, संपूर्ण सेट आहे तो आपल्याला किती मिळतो 15,500ला. दोन्ही साईडला या ठिकाणी बघू शकता नंदी वगैरे आहे. त्या ठिकाणी तुळजाभवानी मातेचं मखर आहे.